या ठिकाणी दीपक सपके यांनी मांडलेला आहे. महाकाल सेने, राष्ट्रीय महाकाल सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्राचं नेतृत्व करत असताना ही जी युवा पिढी सर्वच आहे, लातूरपासून आत्ता सांगितलं की ही युवा पिढी यामध्ये उतरलेली आहे, त्यामुळे ह्या अवैध जे चाललेलं कामकाज आहे याच्यावरती कुठंतरी प्रतिबंध येण्याचं काम या ठिकाणी होईल. गोवंश हत्येच्या संदर्भामध्ये माननीय फडणवीस साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी याला न्याय द्यायचा प्रयत्न केला ते मुख्यमंत्री असताना, आणि त्यानंतर फडणवीस साहेबांनी सुद्धा या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे की वर्षाच्या आतमध्ये 2 किंवा 3 केसेस झाल्या तर याला मोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल. त्यामुळं या ठिकाणी त्याची अंमलबजावणी पोलीस खात्याने अत्यंत प्रभावीपणे करणं गरजेचं आहे, कारण पोलिसाकडून गोरक्षकांना संरक्षण मिळत नाही आणि त्या ठिकाणी उलट त्या व्यापाऱ्याकडून, तो जाती धर्माचा हा प्रश्न नाही, त्या व्यापाऱ्याकडून तक्रारी घेतल्या जाऊन एक्स्टॉर्शन सारखे गुन्हे या गोरक्षकांवरती कारवाई म्हणजे दाखल केले जातात. याचा कुठंतरी प्रतिबंध याला झाला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे माझं तर म्हणणं आहे, एक माजी पोलीस इन्स्पेक्टर या नात्यानं या ठिकाणी जसं नार्कोटिक ॲक्टला पजेशन असेल तर त्याला केस चालवून त्याचा निकाल लागेपर्यंत जामीन होत नाही, त्या पद्धतीनं या ठिकाणी गोवंश संदर्भात जर केस झाली तर ते केस चालवून त्याचा निकाल लागेपर्यंत त्याचा जामीन झाला नाही पाहिजे. आणि या दृष्टिकोनातनं या ठिकाणी आलं पाहिजे. आणि आत्ताच सांगितलं आम्ही बार्शीमध्ये सुद्धा या ठिकाणी ओपन ह्याच्यावरती ते बकरी लटकवलेली असतात, कोंबड्या फडफडत असतात, त्याची कापाकापी रोडवर चाललेली असते. मग सगळे आमचे हिंदू बांधव, जैन बांधव, सगळे बांधव या ठिकाणी मुलं मुली कॉलेज, शाळेत, कॉलेज या ठिकाणी जात असताना या ठिकाणी अतिशय म्हणजे दुर्दैवी अशी बाब या ठिकाणी आहे, त्यालाही प्रतिबंध या ठिकाणी झाला पाहिजे. त्यांचं मार्केट सेपरेट असतंय, त्या ठिकाणी त्यांनी विक्री केली पाहिजे. आणि ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की इतर हॉटेल किंवा ह्याच्यावरती देवधर्माचेच नाही, आमच्या दैवतांचंच नव्हे तर आमच्या महापुरुषांची सुद्धा नावं त्या ठिकाणी दिली गेली नाही पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी हा उठाव या ठिकाणी लातूरवरती हा चव्हाण कुठे आहे तू या ठिकाणी अध्यक्ष यांच्या 200-250च्या पुढं या आतापर्यंत त्यांनी गाई आणि वासरं बछडे वाचवलेले आहेत. त्याच्यावरती अन्याय त्या ठिकाणी त्याच्या सगळ्याच मुलांवरती झालेला आत्ता कारवाई एक चालू आहे. आणि ह्या पद्धतीनं हा जाती धर्माचा प्रश्न आहे, तिथं कुणीही सापडला तो हिंदू असो नाही तर मुस्लिम असो नाही तर कोणी असो, त्याच्यावर म्हणजे मोका अंतर्गत कारवाई व्हावी हीच आमची मागणी आहे. ड्रग्जच्या बाबतीमध्ये सुद्धा अतिशय प्रभावीपणे मुंबई आणि इतर भागामध्ये काम चालू आहे आणि तसंच पुण्यामध्ये सुद्धा MD drug असेल, बाकीचं नार्कोटिक असेल, बाकीच्या बाबतीमध्ये कारवाई करायला आम्ही या पुढं येऊन या ठिकाणी त्याचा प्रतिबंध करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार.
आणि दिगंबर कुशाल भारती हे आमचे संस्थापक आहे.
सर, 2 मिनिटं थांबा ना.
ए यार, काय
नाही, चालू दे.
संस्थापक जे आमचे दिगंबर कुशाल भारती हे नागा फोर्स म्हणजे धर्माचे रक्षण करणारे नागा साधू, त्याची ही सेना आहे राष्ट्रीय महाकाल सेना. राष्ट्रीय महाकाल सेनेची ही मागणी आहे की गौ हत्या ही पूर्णपणे बंद झाली पाहिजे. जसे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी गौमाताला राज्यमाताचा दर्जा दिला आणि देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी ह्याच्यावरती मोक्यासारखी कारवाई केली. त्या कारवाईला अंमलबजावणीत आणले पाहिजे. 2पेक्षा जास्त जर केसी झाल्या असतील तर त्या कसाईला किंवा जे गौहत्या करणारे असू दे, कुठल्याही जातीचे असू दे, त्यांच्यावरती मोक्यासारखी कारवाई झाली पाहिजे. आणि जे रस्त्यावरती बकरे लटकवून, कोंबड्या लटकवून जे प्रदर्शन चाललेलं आहे, दुधाचे दुकानं चाललेत गल्लीत आणि मटणाचे दुकानं लागले रस्त्यावरती, त्याच्यावरती पाबंदी झाली पाहिजे, त्याच्यावरती ते नियम झाले पाहिजे. त्यांच्यासाठी मार्केट दिलेले आहे, त्या मार्केट प्रकारे करायला पाहिजे. रस्त्यावरती ह्या गोष्टीचं प्रदर्शन नाही झालं पाहिजे. आणि जे काय जेवणाचे दुकान आहेत, जे धाबे आहेत, ज्यांना जगदंबा धाबा, हे धाबा जे मांस जिथे विकला जातो त्या गोष्टीचे देवाचे नावं काढले पाहिजेत. आणि जे व्हेज हॉटेल आहेत त्यांच्यावरती लागण्यात आमचा काही हस्तक्षेप नाही.
काय काय मागण्या आहेत सरकारकडे या निमित्तानं?
मग आमच्या ह्याच मागण्या आहेत की ह्या मागण्या बंद झाल्या पाहिजेत.
ह्याच मागे
आणि ड्रग्ज तर आम्ही त्याच्यावरती कारवाई करत असेल, फार तुम्हाला मुंबईपासून लोकसंख्येत चांगली कारवाई आम्ही केलेली आहे किंवा सगळ्या मुलांनी आमची केलेली आहे. फक्त गौ हत्या ही बंद झाली पाहिजे, त्यांच्यावर मोक्यासारखी कारवाई झाली पाहिजे. आणि
त्याकरता पदयात्रा कधी आणि कुठनं
पुढं दोन.
ही लातूरपासून ही पदयात्रा लातूरपासून आम्ही लातूरपासून का काढतोय की आमचा लातूरमध्ये आतिश चव्हाण म्हणून आमचा लातूरचा अध्यक्ष आहे, त्याच्यावरती काही कसाईनी चाकू, सुरे, तलवार काढले.
कशी काढणार? एक मिनिट मिनिट हां.
त्या व्हिडिओ पाहिजे असेल तर ते व्हिडिओही तुम्हाला आम्ही देतो. आणि तिथपर्यंत तो त्याला घेरून तिथून आम्ही त्याला काढलं, मोठ्या पोलीस स्टेशनला नेलं, करून आम्ही तिथनं हे मेसेज देतोय राष्ट्रीय महाकाल सेनेचं की हे गौहत्या बंद झालं पाहिजे, आमची शांतता तर निघणार आणि उल्हासनगरमध्ये शिव मंदिरसाठी ही यात्रा समाप्त होणार. खरंच लय बिकट परिस्थितीमधून जातात, करून त्यांना मानधन मिळालं पाहिजे आणि त्यांना चांगलं प्रोटेक्शन मिळालं पाहिजे पोलिसांकडनं, की ह्या पद्धतीने जे लोक जीवाचा घाण ठेवून जे काम करतात त्यांच्यासाठी आज आमचा अध्यक्ष आहे आतिश चव्हाण यांनी कितीतरी गाय वाचवलेले आहेत. आज जर तुम्ही तो व्हिडिओ तुम्हाला दाखवला, तुम्हाला बघायचा असेल तर मी दाखवतो, आणि जर बघायचं असेल की ह्या पद्धतीचं काम चालतं, ह्याला तुम्ही काय म्हणणार, काय म्हणून याला थांबवणार तुम्ही मला सांगा. असं ह्या परिस्थितीचं जे चाललेलं आहे की हे थांबलं पाहिजे. आणि जर हे नाही थांबलं तर हे शेवटी हे बघा, हे एवढे एवढे मांस आज तुम्ही बघू शकत नाही.
10-10 हजार किलो, 5-5 हजार किलो मांस आम्ही लोक ह्यांना माती देतो. हे कितपर्यंत आमच्या डोळ्यात पाणी यापर्यंत आम्ही बघायचं. हे आजचा व्हिडिओ आहे. आता थोड्या वेळ पहिले हे कसंही आमच्या लोकांना मारण्यासाठी ट्रॅप लावून उभे आहेत.
एक मिनिट थांबा.
हे आता जास्त वेळ बी नाही झालेलं आहे. हे आताचा व्हिडिओ आमच्याकडे आलेला आहे.
चालेल. आणि
थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
गोरक्षकांना त्याच्यासाठी एवढे लोक जर मारायला आलेले आहेत तर त्यांना रक्षण कोण करणार?
गोरक्षकालाच उदगीरला घेऊन गेले पोलीस स्टेशन.
हा, उदगिरीला उचलून,
आदर्श जैन नावाच्या मुलाला घेऊन गेले पोलीस स्टेशनला आणि तिथे
आत्ता
हा आत्ता
मीडिया
आत्ता चालू आहे.
घेऊन गेलेले उदगिरीमध्ये.
मीडिया सुद्धा आलेली आहे तिथं. मीडिया पण बोलून घेतले, कसं आहे, मीडिया बोलून घेतले.
हा, आणि कसं आहे ते पद्धतीने हे करून की बाबा हे लोक हे मागणी करतात, हे असे खोटे आरोप करून ह्या पद्धतीचं ते लोक विषयाला वेगळ्या वळणाला घेऊन जातात.
त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल करायला लागले.
आम्हाला आमच्या आईला वाचवायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही कुठल्याही पातळीवरती जाऊ.
आता त्या कारवाईमध्ये आपल्या गौरक्षकाला तिथे खोटी कारवाई करून तो खंडणी मागतोय
खंडणीचा गुन्हा दाखल, खंडणी मागते म्हणून गुन्हा दाखल
हेच
असा ते
केला.
दुसरं काय आहे?
खोटे गुन्हे टाकून त्याला अटक केलेली आहे तिथं.
हां.
मग असे काही गोष्टी होतात, तर या गोष्टींवर आपण कठोर कारवाई केली पाहिजे कसाई लोकांवर आणि त्वरित त्या गोरक्षकाला संरक्षण मिळालं पाहिजे जागीच.